नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲडव्हान्स पेस्टिसाइड तर्फे आपलं सहर्ष स्वागत. आज आपण कसबे सुकेणे येथील प्रगतशील शेतकरी यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. नाना, तुमचं नाव सांगा प्रथमतः.
माझं नाव रमेश माधवराव मोगल, राहणार मौजे सुकेणे.
Mobile number?
म- माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद पस्तीस शहात्तर सदुसष्ट.
हं. तुम्ही आपलं ॲडव्हान्स पेस्टिसाइडचं कॅलजी हे उत्पादन वापरलं, त्याचे रिपोर्ट तुम्हाला कसे आले?
हो हो.
कोणत्या कोणत्या स्टेजेसला वापरलं तुम्ही?
मी माझ्या प्लॉट माझा प्लॉट पंचावन्न ते साठ दिवसाचा असताना मी त्या अ, मध्ये दोन स्प्रे केलेले आहे.
हो.
अ, कॅलजी दोनशे लिटरसाठी मी तीनशे एम एल वापरलेलं आहे.
हो.
त्याचे रिझल्ट मला खूप छान वाटले.
सेकंड डीपला वापरलं, परत थर्ड डीप नंतर वापरलं.
सेकंड थर्ड डीप नंतर परत एक स्प्रे केलेला आहे.
हां हां.
असे.
तर अ, तुम्हाला एकंदरीत रिपोर्ट कसे वाटले सगळे?
म- मला रिपोर्ट खूप छान वाटला. प्लॉटची ग्रोथ पण मला चांगली वाटली आणि प्लॉट लुसलुशीतपणा पण मला जाणवला प्लॉटमध्ये आणि प्लॉटच्या साईजमध्ये पण मला प्लॉट चांग साईजमध्ये पण इम्पॅक्ट झाला.
हां. हां. लुसलुशीत पाण्यामुळे साईजमध्ये इम्पॅक्ट झाला, म्हणजे रिपोर्ट एकंदरीत खूप चांगले आलेले.
रिपोर्ट खूप चांगले आलेले.
बर, बाकीच्या शेतकरी बंधूंना तुम्ही काय सांगू इच्छिता?
अ, मी एवढं सांगू इच्छितो की प्लॉट तसं प्लॉटच्या याच्यामध्ये अ, सुधारणा झाल्यामुळे वापरलं गेलं पाहिजे.
हो. हं.
त्याचा निश्चितच शेतकरी वर्गाला फायदा होईल.
धन्यवाद.